तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
आपल्या राशी, नक्षत्र, चरण याप्रमाणे विष्णू सहस्त्रनामातील काही महत्त्वाचे विशिष्ट श्लोक नक्षत्र, चरण दोष निवारण करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामातील राशीनुसार विशिष्ट श्लोक म्हणावे. पुढीलप्रमाणे जपसंख्या एकशे आठ वेळा करण्यास काहीच हरकत नाही.
महत्त्वाचे, तुमची चंद्ररास कर्क रास असेल तर त्यामध्ये नक्षत्र, चरण कोणते आहे ते पाहावे आणि त्या श्लोकाचा जप करावा. रास कर्क, नक्षत्र पुनर्वसू, चरण चतुर्थ.
वृषा हि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः। वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः।
जो धर्मरूपी वृषभाचा बैलाचा स्वामी आहे, स्वतः धर्माचे प्रतीक असून त्याचे पालन करतो, जो सर्वात व्यापलेला असून जगाच्या पालनपोषणासाठी कार्यरत आहे, धर्ममार्गाचा आधार आहे, ज्याच्या उदरात सर्व जग आहे, जो सृष्टीचा विकास करून सतत सृष्टी विस्तारत आहे, पवित्र, शुद्ध आणि सगळ्यांपासून वेगळा आहे, जो वेद आणि श्रुतीचा महासागर आहे, अशा श्री विष्णूंना माझा नमस्कार असो. रास कर्क, नक्षत्र पुष्य, चरण प्रथम.
सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः। नैकरूपबृहद्रूप शिपिविष्टप्रकाशनः।
ज्याचे हात बलशाली आणि सुंदर असून ज्याला कोणीही पराभूत करणे कठीण आहे, असा अत्यंत प्रभावी आणि मधुर वाणी बोलणारा, देवराज इंद्रांपेक्षा महान आहे असा तो भक्तांना समृद्धी आणि संपत्ती प्रदान करतो, जो स्वतः संपत्ती आणि सर्व सुखांचा स्रोत आहे, अनेक रूपे धारण करणारा, विशाल स्वरूप असलेला, ज्याच्यात दिव्य प्रकाश आहे, असा तो तेजसृष्टीत प्रकाश पसरवणाऱ्या विष्णूंना माझा नमस्कार असो. रास कर्क, नक्षत्र पुष्य, चरण द्वितीय.
ओजस्तेजोद्युतिधर प्रकाशात्मा प्रतापनः। रुद्रस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः।
ज्याच्यात ओज म्हणजे शक्ती, तेज म्हणजे प्रकाश, प्रभा म्हणजे दिव्यता आहे. जो स्वतःच प्रकाशाचा स्रोत असून आपल्या तेजाने आणि सामर्थ्याने सृष्टीला तप्त करतो. जो सर्व प्रकारे समृद्ध आहे, त्याचे शब्द सुस्पष्ट आणि सत्य असून सर्व वेदमंत्रांचा मूळ आहे. चंद्राच्या किरणासारखा सौम्य आणि शीतल असून सूर्याच्या तेजाप्रमाणे प्रखर असलेल्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास कर्क नक्षत्र पुष्य चरण तृतीया.
अमृतांशुद्भवो भानुः शशबिन्दुसुरेश्वरः। औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः।
जो चंद्राच्या किरणाप्रमाणे अमृतासारखा आहे, ज्याच्याकडे सूर्यासारखा तेजस्वी प्रकाश असून चंद्राप्रमाणे एक सुंदर बिंदू म्हणजे शोभा आहे, देवांचा अधिपती आहे, जो सर्व रोगांना सृष्टीसाठी औषधासारखा आहे, ह्या सृष्टीचा सेतू म्हणजे आधार आहे, असा तो सत्य आणि धर्म ह्यामध्ये पराक्रमी असलेल्या श्री विष्णूंना माझा नमस्कार असो. रास कर्क नक्षत्र पुष्य चरण चतुर्थ.
भूतभव्यभवन्नाथ पवनः पावनोऽनलः। कामहा कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः।
जो भूत, भविष्य आणि वर्तमान काळातील सर्वांचा स्वामी असून जीवनाचा आधार आहे, जो सर्व गोष्टींना शुद्ध करतो, जळत्या अग्नीप्रमाणे प्रखर आहे, जो चुकीच्या किंवा अशुद्ध इच्छांना नष्ट करणारा, योग्य इच्छांची पूर्तता करणारा आहे, सुंदर, आकर्षक आणि प्रिय आहे, जो प्रेमाचे स्वरूप आहे, भक्तांना त्यांच्या इच्छांनुसार वरदान देणाऱ्या अशा स्वामीला, श्री विष्णूंना माझा नमस्कार असो. रास कर्क नक्षत्र आश्लेषा चरण प्रथम.
युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः। अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित्।
सृष्टीचा आरंभ करता आहे, जो युगामध्ये सृष्टीला चालना देतो, अनेक प्रकारच्या माया, भ्रम किंवा दैवी शक्ती निर्माण करू शकतो, जो असीम असून इंद्रियांना दिसत नाही, स्पष्टपणे प्रकट होत नाही, हजारो शत्रूंवर विजय मिळवून अनंत वेळा विजय प्राप्त करणाऱ्या अशा अजेय विष्णूला माझा नमस्कार असो. रास कर्क नक्षत्र आश्लेषा चरण द्वितीय.
इष्टो विशिष्टशिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः। क्रोधहा क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः।
जो आपल्या भक्तांना प्रिय असून सर्वांना समान आहे, शिष्टाचार प्रिय आहे, मुकुट धारण करणारा आहे, नहुषासारखा बलाढ्य आहे, धर्माचा पालन करता, क्रोधाचा नाश करता, योग्य ठिकाणी क्रोध करणारा, सृष्टीची निर्मिती करणारा असून सर्वव्यापी आहे, पृथ्वीला धारण करणाऱ्या अशा श्री विष्णूंना माझा नमस्कार असो. रास कर्क नक्षत्र आश्लेषा चरण तृतीय.
अच्युतः प्रथितः प्राण प्राणदो वासवानुजः। अपां निधिरधिष्ठान प्रमत्त प्रतिष्ठितः।
जो कधीही नाश पावत नाही, जगभर विख्यात असून सृष्टीचा प्राण आहे, सर्वांना जीवनदान देणारा आहे, इंद्राचा भाऊ म्हणजे वामन अवतारातील, जो जलाचा स्रोत आहे, ज्याच्यावर सर्व विश्व उभे आहे, जो नेहमी जागरूक आणि सावध, दृढपणे स्थिर आहे, अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास कर्क नक्षत्र आश्लेषा चरण चतुर्थ.
स्कन्द स्कन्दधरो तूर्यो वरदो वायुवाहनः। वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः।
जो शक्तिशाली, पराक्रमी, जो शक्ती धारण करणारा, सृष्टीचा भार वाहणारा, आपल्या भक्तांना वरदान देणारा, वायूवर अधिराज्य करणारा, वसुदेवाचा पुत्र असून प्रखर तेजस्वी असून जो आदिकालीन देवता आहे, शत्रूंच्या नगराचा संहार करणाऱ्या पुरंदर म्हणजे इंद्राचे दुसरे नाव, अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो. तर हे होते कर्क राशीचे श्लोक. ज्यांना स्वतःचे रास, नक्षत्र, चरण माहिती नाही त्यांनी संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनाम येत नसल्यास किंवा वेळ नसल्यास एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम म्हणावे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती अवश्य पाहावी. सिंह राशीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.